mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
मित्रांनो, मी विजय पवार खमंग मेजवानीमध्ये आपलं म- सगळ्यांचं स्वागत करतोय. आज अ, khamang mejwani ही वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन आलेलो आहोत. खरं तर आज हा सध्याचा महिना चालू आहे तो रमजानचा पवित्र महिना चालू आहे आणि पवित्र महिन्यामध्ये रोजा हा जो काही म- मुस्लिम बांधव ठेवतात त्यातून त्या पवित्र महिन्याचं रोजाच्या मार मा माध्यमातून आपल्याला काय साध्य होतं, काय साध्य करायचं असतं, त्यातून काय शिकायचं असतं, रोजा का पकडला जातो, तो कशा पद्धतीने पकडला जातो, तो सोडताना कशा पद्धतीने सोडला जातो, धरताना कशा पद्धतीने धरला जातो, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण खमंग मेजवानीच्या माध्यमातून आपण इथे अ, हे करणार आहोत. मी आलो आहे tahir patel म्हणून अ, आमचे एक अ, मोठे भाजपाचे कार्य कार्यकर्ते आहेत, पण talojaमध्ये आलो तर ह्या गावामध्ये आलो तर tahir patel म्हणून बरेच जण अ, पुढे तरुण पुढे येतात. तर मी अ, विचारत विचारत आलो ताहिर बागवाले कोण, तेव्हा मी नेमका tahir patel यांच्या घरी आलो आणि tahir patel यांच्या आता मी घरी आहे आणि आता रोजाची वेळ झाली, सोडण्याची वेळ झालेली आहे. मलाही खूप आनंद आनंद झाला की आज मी यांच्यासोबत बसलो आहे. हे माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे. अ, हा रोजा सोडताना अ, एवढे सगळे पदार्थ आपल्यासमोर आहेत, ते वेगवेगळे पदार्थ इथे यावेळेला ठेवले जातात, खाल्ले जातात, आनंदाने एकत्रित बसून खाल्ले जातात. कोणकोणते पदार्थ आहेत आपण विचारूया.
खजूर खाल्लेलं जाते. त्यानंतर मग सगळा मतलब रोस्टेड, त्यानंतर काळी गोश, दुसरा आपला सामोसे, लगडा आणि भजी आणि बटाटी, असं कलिंगड, फ्रूट फ्रूट वगैरे सगळं सरबत, हे सगळं अशी रोजा सोडलेलं जाते. ते आम्ही फ्रूट वगैरे सगळं आणून देतो घरातला, बायका सगळं करतात, मतलब सहा वाजताशी ते सगळं बनवायचं चालू करतात, साडेपाच सहा वाजताशी. माझी वय आहे सध्या बत्तीस आणि चौदा वर्षाची झाले मी रोजा पकडतो आहे कंटिन्यू मतलब.
हे प्रत्येकजण अ, ह्याच्यामध्ये अ, वेगवेगळ्या वयाची मंडळी सगळी माझ्यासोबत माझी मित्रमंडळी आहे.
आणि ही आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकजण हा रोजा पकडणं हा त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट असते, त्यांना खूप आनंद मिळत असतो. आणि रोजा पकडणे त्यांना त्यांना जो आनंद मिळतो आणि हा आनंद घेत असताना तर त्यांच्या प्रत्येकाच्या वयामध्ये त्यांनी कुठल्या वयामध्ये त्यांनी रोजे पकडलेत, कुठल्या वयापर्यंत ते रोजे चालू ठेवणार आहेत, आपण विचारून घेऊया सगळ्यांना. या रोजात तुम्ही कधी पकडलात?
माझं नाव उस्मान पटेल आहे. माझी वय पंचवीस वर्ष. दहा वर्ष झाले मी रोजा पकडतो. आणि आमचा रोजा एक दिवसाचा असते आणि रोजा एक महिना असतो, रमजान महिना असतो. त्यांना च कधी पंधरा घंटे रोजा असतो, कधी चौदा घंटे रोजा असतो. त्यांना आम्हाला पाणी पण प्यायला नाही मिळे, काय पण करायला नाही मिळे. डायरेक्ट संध्याकाळी आम्ही रोजा ठेवतो. दुसरी गोष्ट ही आहे, फ्रूट असतं त्यांना चांगले चांगले डिश बनतात, आम्ही आनंद घेतो, खातो पितो, ते बरं वाटतं आम्हाला पण. रोजा धरायला पण, सर्व करायला पण बरं वाटतं आम्हाला. एक महिना असतो जो वर्षातमध्ये, तो पूर्ण आम्हाला एक महिना तो पद्धतीशीर आम्हाला तो करायला लागते.
मी अठरा वर्षाचा आहे. माझं नाव उसेद आहे ना. मी दोन वर्ष झाले रोजे पकडते ना. पाच या सहा वर्षाची मी पहिला रोजा पकडला होता.
मी आठ वर्ष झाली रोजा धरतो मतलब.
मी अमन पटेल बोलतो. माझी वेळ आहे तेरा वर्षा. दरवर्षा मी पाच दहा या फिर मी पंधरा रोजे दिले.
मेरा नाम है अकमल पटेल. मैं अठारह साल का हूँ आणि मैं चार साल से पूरा रमज़ान पकड़ता हूँ और रमज़ान पकड़ना मुझे अच्छा लगता है.
मेरा नाम रिहान है. मैं दो साल एक साल हुआ रोज़ा पकड़ता हूँ. कभी एक, कभी दो, कभी तीन. ये साल आठ पकड़े हैं.
माझं नाव आहे अली पटेल. मी वीस वर्षाचा आहे. मी पंधरा वर्षाचा होता तवशीन अख्खा रमजान पकडते.
मी आहे अब्दुल्ला पटेल. तीस वर्ष झाली वर्षाचा आहे मी. दहा वर्ष झाली रोजा पकडते. चांगले चांगले डिश आम्हाला खायला मिळते. रमजान महिन्यात खायला भेटते. असं आम्हाला खायला भेटाय भेटत नाही.
आता ह्यो कसा भुके पोट असतो, त्याच्यानंतर समजा एक ते पण भेटतो खायला, तो लय आनंद वाटतो असं खायला.
आणि मग आणि मग आनंद अगदी समोर आला की बस खातच राहायचं, मग बघायचं, जास्त बोलायचं नाही.
बस खातच राहायचा मग. <laughs> मग काय नाही बोलायचा, मग खूप खायचा असा.
या महिन्यामध्ये खा- वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात.
भरपूर.
कोणकोणते पदार्थ करता तुम्ही साधारण? आता आपल्या समोर पदार्थ आपण खाल्ले खाल्लेलेच आहे, त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते पदार्थ?
हां, याच्या वक्त कबाब झाला, दुसरा कधी पेटीस बनतो, कधी शिरमार आणि खिमा बनतो, कधी फ्रूट सलाड बनतो. असं कधी कधी वेगळे वेगळे प पदार्थ खायला भेटतात. हे एकदम वेग असा आनंद वाटतो इथं खाता खाता. बनवायचं काम बाय माणसं करतात, खायचं काम आम्ही करतो.
बरोबर, सगळे तुम्ही करता.
<laughs> बाकी हाणायला आम आम्हाला द्यायला लागतं, हाणून देतात आता.
तुम्हाला द्यावं भाई. आज ना इथे सगळे ही तुमची पटेल मंडळी सगळी इथे दिसते, म्हणजे मला वाटतं हे, अं, पटेल हा- हे तुमचं सगळं घर आहे, हे सगळं मोठं एकच कुटुंब आहे सगळं.
हा, स समजा एकच कुटुंब आमचं.
पण इतर वेळेला जेव्हा तुमचे काही असे कौटुंबिक कार्यक्रम असतात त्यावेळेला तुम्ही अशीच एकत्र येऊन मजा करता?
दररोज एकत्रच असतो आम्ही, सगळी एकत्रच असतो दररोज.
तुम्ही सगळेजण इथे एकत्र असता
समजे पार्ट्या बिट्या आमच्या एकत्रच होतात.
रोजच्या रोज सगळं तुम्ही सगळं एन्जॉय करता, सगळं
रोजच रात बोलले तर एकदा सहा सात वाजले ना तर इथेच सगळी नि निघायला येतो आम्ही. हां, सगळी सगळी इथेच रात बाहेर बसू, काय काय बॅट बॉल खेळतं, क्रिकेट खेळतात, कोण काय करते, काय काय करते, बाकी इथेच सगळं चालते आमचं.
सगळे बाहेर पडता आम्ही तुमच्या सोबत आहोत. मलाही आनंद झाला खूप.
आता तुम्ही आमचे पाहुणे लोक आहेत, तर आम्हाला बी आनंद वाटला का तुम्ही आमच्यासाठी आल्या, काय आमच्या ब स संमती तुम्ही रोजा सोडला, काय लय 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 आम्हाला लय यायचं लय चांगला वाटला आम्हाला.
नक्कीच नक्की. मित्रांनो, मला खूप आनंद झाला आहे की आज माझ्यासोबत मी ज्या घरामध्ये आहे, पटेल प- पटेल फॅमिलीच्या घरामध्ये, ताहिरबाईंच्या घरामध्ये आहे, त्या घरातील एक असा एक खेळाडू आहे ते जो क्रिकेटमध्ये त्याने खूप नाव कमावलेलं आहे. देश परदेशामध्ये जाऊन उस्मानभाई क्रिकेट खेळतात. टेनिस क्रिकेटचा बादशाह म्हणून त्याला ओळखलं जातं या भागामध्ये. या भागामध्येच नव्हे तर अ, म, पुऱ्या जगामध्ये तो ना त्याचं नाव आहे. म्हणजे परदेशामध्ये जाऊन खेळतात म्हणजे निश्चितच क्रिकेट हा खेळ त्यांना खूप आवडतोय. आणि ते माझ्यासोबत उस्मानभाई इथे आहेत. आपण त्यांना विचारूया की हा या महिन्यामध्ये हा रोजे पकडल्यानंतर त्यांना काय प्रेरणा मिळते क्रिकेट खेळण्यासाठी.
आता रोजा पकडतो आम्ही. रोजा पकडल्यानंतर आता पूर्ण दिवस आम्हाला भुके राहायला लागते. नाही पाणी पण प्यायला नाही मिळे आम्हाला, आम्हाला काहीच करायला नाही मिळे आम्हाला. आता आम्ही एक किलोमीटर पण आम्ही धावू ना, रनिंग करू एक किलोमीटर या अर्धा अर्धा किलोमीटर, आम्हाला जो बी आमचा फिटनेस होते, जो आमचा स्टॅमिना होतो तो आपला वाढत जातो आपला. तसं आपल्याला भूक लागलेली असते जोरात, पाऊस पाणी पण पिऊन नाही शकत. मग कसं आपण चालूच राहू चालत राहू तसं करत राहू तो स्टॅमिना पण वाढते, आपली फिटनेसला पण माणूस येते आणि सगळा बॉडी मेंटेन होते आपली, बराबर बॉडी मेंटेन होते सर्व. फॅट कम सर्व कम होते. कसं म्हणून रोजा सोरला सोराचा टाईम असतो ना, रोजा सोडतो पण त्यांना पण फ्रूट असतो.
नाही उस्मानभाई, आ- आता तुम्ही अ, ह्या एक महिनाभर तुम्ही संपूर्ण प- पूर्ण उपवास करता, दिवसभर तुमचा उपवास तुम्ही सोडता तो भाग वेगळा आहे, खाता तो, आणि काय उपवास करून खाणं सुद्धा भ- भरपूर काय होत नाही, पोट आपलं हे घेऊन जातं.
हां, उपवास करतो. ओके. नाही नाही,
पण या ह्या रोजा पकडल्यानंतर ह्या सगळ्या उपवासाचा तुम्हाला पुढचे अकरा महिने तुम्ही तुम्ही काही खेळताय किंवा तुम्ही काही तुमचं कामं करताय त्याला कितपत फायदा होतो?
बरोबर आहे. हां, एक आम्हाला एक फायदा होते ना, कसं माहिती का, आम्ही पूर्ण दिवस भुके असतो, जेवढी आम्ही कामं करतो तो आम्हाला आसान वाटतं का, असं का हार्ड नाही वाटतं काहीच. मग त्याच्यानंतर दुसरा अकरा महिना आम्ही तो पण काम करून दुसरा पण काय पण, तर आम्हाला क्रिकेटमध्ये पूर्ण दिवस पाणी दिला ना, फक्त आपण भुका पण ठेवला तर आमचा स्टॅमिना तोच राहणार, तोच करणार आम्ही, तोच खेळणार आम्ही,
हा हा पण तुम्ही अ, क्रिकेट क्रिकेट
तो कम न होणार, तो आमचा क्रिकेट कम न होणार का आम्हाला भूक लागले ना आम्हाला कम करू, तो काहीच न होणार.
वाढत जाणार.
कारण असं आम्हाला पण सवय आहे, एक महिना आम्ही रमजान महिना येतो आमचा, त्याला आम्ही भुके राहिलेलो असतो, तो आम्हाला सवय लागलेली असते की आम्ही अजून राहून शकतो, आम्ही खेळून शकतो.
हा, पण तुमचा स्टॅमिना वाढलेलाच असतो ऑलरेडी.
वारलेलाच असतो ऑलरेडी, कम नसतो आमचा.
म्हणजे या, या महिन्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे खेळताना सुद्धा म्हणजे तुम्हाला जाणवतं जाणवतं तुम्हाला प्रत्येक वेळेला.
लय आक हां, खेळायला लय मिळते आम्हाला, लय बेनिफिट. वेळेला आम्हाला लागतो असं आम्हाला काय, आम्ही स्टॅमिना आमच्यावर लय खूप असतो. कसं ग्या अकरा महिने आम्हाला रेग्युलर खेळायला लागतो. आता पण पाऊसमध्ये आमचे पण मॅचे असतात, रबर बॉलवर असतात, यांगा त्यांगा होते राहतात. आता बॉम्बेला पण यांगा पण आहेत, नऊ तारखेला आहेत, दहा तारखेला आहेत, तर आम्हाला पण जायचं आहे. आता त्यावर पण आम्हाला माहिती पडते कसं काय स्पीडला बॉल येते, कसं काय ते. तर आम्हाला तसं मेंटेन बॉडी होते ना आमची पूर्ण एक महिना. एक महिना आम्हाला काय येऊ आमच्या काय आम्ही बॅट पण हातात नाही घेत या महिन्यात, काहीच नाही करत या महिन्यात, आज काहीच नाही या महिन्यात, नो क्रिकेट या महिन्यात आमचं असतं.
अजिबात नाही, एक महिना काहीच नाही, नो क्रिकेट. पाहिलं ना की ह्या रोजाच्या महिन्यामध्ये हा पवित्र महिना मानला जातो आणि ह्या रोजाच्या महिन्यामध्ये हा सगळे मुस्लिम बांधव हा जो रोजा पकडतात त्यातून त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये पुढच्या वर्षभर त्यांना जी एनर्जी या महिन्यातून त्यांना मिळते आणि ते वर्षभर ती एनर्जी टिकवून, जसं उंटा उंट एक पाणी आपल्या पोटामध्ये घेतो आणि तो पाणी बऱ्याच कालावधीमध्ये चालत असतं, तशा पद्धतीने ते सगळं ते चाललेलं आहे. आणि हा क्रिकेटर आजच्या या महिन्या महिन्याच्या माध्यमातून, ह्या रोजाच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करतोय की रोजा पकडल्यानंतर मला खूप काही एनर्जी मिळते आणि ती एनर्जी घेऊनच मी पुढची अकरा अकरा महिने खेळत असतो. खरोखरच त्या क्रिकेटरला सॅल्यूट. रोजा सुटलेला आहे, थोडी पोटामध्ये उपवास असल्यामुळे थोडी भर पडलेली आहे. आणि ह्या रोजा का पकडला जातो, कशा पद्धतीने पकडला जातो, त्याचं कार्यकारण संबंध कशाशी काय कसा जोडला जातो, ती धार्मिकता नेमकं काय आहे, ती धार्मिकतेने आपण जाणून घेणार आहोत, पण छोट्याशा ब्रेकनंतर.
khamang mejwani.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा ब्रँड. Ready ready ready.
T J S P, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे T J S P.
Khamang mejwani.
ब्रेकनंतर खमंग मेजवानीमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, हा रमजानच्या महिन्यामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण हा उपवास धरतात आणि हा उपवास धरत असताना त्यांच्या मनामध्ये एक भक्तिभाव असतो. अल्लाने त्यांना एक काहीतरी संदेश दिलेला असतो, त्या संदेशाचं पालन करायचं असतं. नेमकं या महिन्यामध्ये काय आहे, ह्या महिन्याचं महत्त्व आहे, ह्या रोजाचं महत्त्व काय आहे, ह्या उपवासाचं महत्त्व काय आहे, आपण जाणून घेणार आहोत. आपण निश्चितच आज आपण ज्यांच्या घरी आहोत ते ताहिरबाई माझ्यासोबत आहेत. आपण ताहिरबाईंकडून जाणून घेऊया की ह्या रोजाचं, ह्या महिन्याचं आणि हे उपवास सोडण्याचं आणि उपवास धरण्याचं महत्त्व काय आहे.
सर्वप्रथम आम्हाला जो रोजा धरायचा जो हुकूम आलेला गेला, तो रोजा म्हणजे आपली जी आयुष्याची लाईफ आहे त्याचं त्याची सुधारणी, त्याचं चॅनल सरवलं. रोजा ही रोजाचा उद्देश हे नाही का एक सकाळी साडेचार वाजतापासून सव्वा सात वाजेपर्यंत जवळपास पंधरा तास आपण भुका राहायचा. रोजाचा उद्देश यो आहे क मेन आपल्या आपले डोळे आहेत, हे काम डोळ्यांचा आपला वापर सही हो, आपल्या हाताचा वापर सही हो, आपल्या जबानीचा वापर सही हो, आपल्या शरीराचा वापर सही हो. हे रो आम्ही रोजा रोजा असताना आमच्या मनामध्ये कुठलाही वाईट काम येत नाही. मनामध्ये एक येते, एक श्रद्धा येते मनामध्ये का आपल्या रोजा आहे, रोजा आम्हाला तो सगळ्या गलत कामाशी, वाईट कामाशी वाचवतो. रोजाचा उद्देश यो असते का दुसरी आपली लाईफ जी आहे वर्षाची अकरा महिन्याची, ती ती अकरा महिन्याची जी आपलं आयुष्य आहे, अकरा महिन्याची जी लाईफ आहे ती ती आपली रोजा म्हणजे आपली रोजाच्या जिंदगीवर येऊ, रोजा नमाजीच्या जिंदगीवर येऊ आपली. आणि आपण जसं उपवास महिन्यामध्ये सगळे वाईट काम आपल्या मनापासून सोडतो, तसं अकरा महिनेही आपले आपण सगळे वाईट काम सोडून आपण नमाज, तिलावत आणि जिकर याच्यामध्ये आपला वेल आणि आपल्या इबादतमध्ये आपला वेल जास्तीत जास्ती गाऊ, गलत कामाशी रोखतात जास्तीत जास्ती. यो उद्देश मेन आहे, गलत कामशी रोका. आणि रोजाचा उद्देश तकवा, तकवा याने सारी बुराई जी आहे, गलत काम आहे, तशी वाचायचं नाव रोजा आहे. आणि त्या रोजाशी त्यानंतर हे सगळे वाचत असताना, गुन्हाशी वाचत असताना आणि इबादत करत असताना जी रोजामध्ये आम्हाला शक्ती भेटते त्याची एक मजा अलग असते. कारण की एवढा दिवसभर उपवास भुका असतानाही आम्हाला जराही रोजा म्हणून समजत येत नाही, काम करत असतो, थकवा येत नाही. आम्ही आमच्या कामामध्ये असतो, आपल्या जरूरत जिंदगीमध्ये जो आपला लाईफचा आहे, कामं आहेत आपल्या बिझनेसचे आहेत, तेही करत असतो, तरी आम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. ती एक अल्लापासून एक शक्ती भेटते. ती शक्ती केव्हा मजबूत येते आतमध्ये, जेव्हा आपण त्याला इबादत आणला, नमाज आणला आणि गुन्हाशी वाचून आणि गलत कामाशी वाचून अगर आपण त्या रोजावरला बरोबर पुरा करतो तर आपल्याला त्याचा मेन त्याचा आपल्याला लाभ भेटते.
ताहिरभाई, असं म्हटलं जातं की रोजा म्हणजे केवळ उपवास नाही, तर तुमच्या कानाचा रोजा आहे, तुमच्या डोळ्याचा रोजा आहे असं तुम्ही मगाशी बोलताना म्हटलं, नेमकं काय आहे ह्या ह्या गोष्टी काय आहेत नेमक्या?
या गोष्टी एक डोळ्याचा उपास म्हणजे असा आहे की जसं एखादा आपली नजर गलत कुठे जाते, कुठल्या बाईवर पडते, एखादा गलत गलत देखतो, आपली आपली नजर गलत बघते, गलत बघते, आमच्या मनामध्ये लगेच येते ना आपला रोजा आहे, रोजा आहे म्हणजे रोजा वाचवते आपल्याला. रोजाशी अगर आपण कुठला गलत बघत राहिलो ते रोजा आपल्या म्हणजे आमचा रोजा फॉल होऊन गेला, तो रोजा आपला राहत नाही, भुका हा लागत नाही, म्हणजे एक भुकारांना मकसद होते.
सार्थकी लागत नाही तो.
तर तो रोजा जसा आम्हाला एक वाचवतो गलत कामाशी, तसंच आणि हर हाता असले हाताशी कुठले गलत काम आहे, कोणावर फुकटचं जुलूम हाताशी करत नाही, पाय आणि गलत कामाकडे उठत नाही, रोजा आहे वाचवते आपल्या. आणि रोजा आड येतो सगळ्या कामामध्ये. आणि कान आहेत, कोणाची गिबत आहे, या म्हणजे आपसमध्ये कोणाचं याने गलत चाललेलं आहे, कान बी आमचे गवार आहे का, जसं दुसरे ते गाणे असतील, भजने असतील, पिक्चर असेल, हे असेल, ते रोजामध्ये आम्ही हे काही करत नाही.
ताहिरभाई, ह्या रोजाच्या ह्या कालावधीमध्ये महिन्यामध्ये नमाजीचं महत्त्व काय आहे?
आणि रमजानामध्ये आम्हाला एक तरावी म्हणून जी नमाज आहे ती आम्हाला एक एक्स्ट्रा नमाज रमजानाच्या निमित्ताने, एक पवित्र रमजानाच्या निमित्ताने आम्हाला मुबारक महिन्यांना एक रमजानची तरावी नमाज एक दिलेली जाते. न न त्या तरावी याने आम्ही आमचा कुराण असते त्याचा आम्ही खतम करतो त्या तरावीमध्ये, आणि त्या तरावीचा आम्हाला अनेक पुण्य भेटते. आम्ही साडे सव्वा नऊ वाजताशी ते साडेदहा वाजेपर्यंत असते. थोडासा पाच दहा मिनिटाचा हर मशिदीमध्ये फरक होते टायमिंगच्या हिशोबातला, पण ती सव्वा तास जवळपास चालते. आणि ती अकरा महिन्यामध्ये नसते, ती आमची मेन एक्स्ट्रा नमाजीमध्ये ती नमाज आमची असते. आणि नमाजीत कसं आहे की रमजान महिन्यामध्ये लोकं जास्तीत जास्त नमाज आहे, ताज्जुदची नमाज आहे, चास्ती दुसरी आमच्या नमाजी नावं आहेत, चास्तची आहे, ताज्जुदची आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात लोक जास्तीत जास्त नमाजी एक्स्ट्रा परत असतात.
रोजे धरणं हा जो कालावधी आहे तो कशा पद्धतीने सुरू करतो आपण आणि रोजे सोडणं हा कालावधी कशा पद्धतीने आपण रोजे सोडत असतो तेवढं सांगा ना.
रोजा म्हणजे आपण धरत असताना पहिले एक आमची नियत असतो का मी रोजा अल्लाच्या वास्ते ठेवला, आणि कोणाचा दुनियेत दाखवण्यासाठी, कोणाला बोलण्यासाठी, कोणाला दाखवण्यासाठी नाही. म्हणजे रोजा ठेवत असताना आपण एक रोजा अल्लाच्या वास्ते ठेवला आणि यो अल्लाशीच आपण प्रार्थना करतो, दुआ करतो की अल्लाह याला कबूल कर. याने न दिवसभर आम्हाला चांगला राहायची आणि रोजाचे जे नियम आहेत, रोजाचे जे जे उसूल आहेत त्या उसूलवर चालायची आम्हाला हिदायत द्या, अशी आम्ही एक नियत करतो. न रोजा सर्वप्रथम आमचा एक नियत आहे, नियतशी आम्ही सुरू करतो. न त्या खाद्यपद्धतीचं असते, दूध आहे, रोटी आहे, ब्रेड आहे, जाम आहे, दुसरं ज्या पद्धतीचं ज्यांना जमते त्या पद्धतीचं आम्ही थोडा आम्हाला एक पोटामध्ये तक्वा आहे म्हणून आम्हाला सहरी ज्याला म्हणतात, आणि सहरी करणं आमच्या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहरी करून रोजा करणं, मोहम्मद प्रॉफेट जे ज्यांना आम्ही मानतो त्यां सहरी करणं आम्हाला सुन्नत ठेवलेलं गेले, म्हणून आम्ही सहरी करून रोजाला मग आम्ही नमाज पडतो फजरची आणि आमचे मग रोजा चालू होते सहरीनंतर सकाळच्या वेळी पहाटे एकदम चार साडेचार वाजताचं टायमिंग जवळपास असते.
सकाळच्या पहाटे कुठले आणि तोपर्यंत आपण त्या कालावधीमध्ये त्याच्या अगोदर आपण थोडंसं पोटामध्ये जाईल असं काहीतरी अन्न खाऊन
नाही, रोजा त्याच्या पहिले खातो आम्ही साडेचार वाजताच्या पहिले, साडेचार वाजेपर्यंत. त्याच्यानंतर जेव्हा सव्वा सात, आमचा सात वीसचं टायमिंग आहे, सात वीसचा बावीसचा एक दोन मिनटं पुढे, आजचा जसं सात तेवीसचा टायमिंग होता, ते जसं तिथपर्यंत सकाळच्या पहाटेपासून संध्याकाळच्या टाईमपर्यंत जवळपास पंधरा तास जे आहेत ते काही करायचं नाही. आपण थुकी जमा करून पण या नियतशी का माझी घाटी सुकेल ही तोंडामध्ये आपण गेलू शकत नाही. असं चालता फिरता वाहन नाही, लेकिन या नियतशी का माझी माझा गला जसा ओला करायचा म्हणून हे नाही, ते पण आम्ही खोटी नियत ठेवून करू शकत नाही.
ओला करायचा, त्यासाठी थुंकी गोळा करायची आणि मला हे घसा ओला करायचा, ती पण ती खोटी नियत ठेवायची नाही.
ते आम्ही काही खात पद्धतीचा पण काही खाणार नाही, पिणार नाही, काहीच नाही. आणि दिवसभर आपल्या कामामध्ये असतो, इबादत वगैरे करतो. ती इबादतशी आम्हाला श्रद्धा आणि आमची इबादत जी अल्लाची करतो त्यांना आम्हाला ही ताकद मजबूत मिळते.
आणि संध्याकाळी रोजा सोडतो आता आपण. आता मी आम्ही मी पण रोजा सोडलं तिथे सगळ्या. तर पहिल्यांदा खजूर खाल्लं तर हे खजूरच खा, म्हणजे पहिल्यांदा खजूर खाऊन रोजा सोडला जातो. याच्या मागचं कारण काय, याच्या मागचं काही महत्त्व आहे
याचा महत्त्व असं आहे की आमचे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांनी खजुरावडी रोजा सोडलेला आहे. ते रोजा त्यांनी ख त्यांचा जो काम आहे, त्यांनी जो केलेला आहे तो आमच्या वस्ती सुन्नत आहे, नाही तोच आमच्या वस्ती गायडन्स आहे. आमचे जे गाईड आहेत आमच्या पुऱ्या लाईफचे, ते आमच्या आमच्या वस्ती मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा जो तरीका आहे तो गायडेशन आहे पुऱ्या लाईफच्यासाठी. आणि आम्हाला त्यांनी केलेला हर एक जो अमल आहे, त्यांनी केलेला हर एक जो कार्य आहे तो तोच आम्हाला चालवायचा असते ना, तो आमच्या वस्ती सुन्नत आहे. त्यांनी रोजा सोडत असताना खजुरांनी रोजा सोडलेला आहे, म्हणून खजुरांनी रोजा सोडणं त्याला आम्ही सुन्नत बोलतो. दुसऱ्या दिवशी बी रोजा सोडला ते चालते, खजूर उपलब्ध नसेल तर खजूर उपलब्ध असेल या उपलब्ध करायची व्यवस्था असेल तर सर्वप्रथम आम्ही खजुराचीच रोजा सोडायचे प्रयत्न प्रयत्न करतो आणि खजुराचा अशीच आम्ही रोजा सोडतो.
का?
अस
जेवण सगळे पदार्थ आपण त्याच्यामध्ये खाऊ शकतो.
सगळे पदार्थाची खाणे आपण खाऊ शकतो, याच्याबद्दल काही आमचं म्हणजे बँड वगैरे काही नियम नाही आहे. जे हलाल पद्धतीचे जेवढे खाणे आहेत ते आम्ही हलाल पद्धतीचे सर्व खाणे, त्यांनी फ्रूट असतील, चपाती असतील, भाकरी असतील, मच्छी असतील, व्हेज नॉनव्हेज काही असेल, आम्ही सर्व पद्धतीचे खाणे खातो. आणि वेगळे वेगळे दिवसा वेगळे वेगळे खाणे जसं करत असतो. दररोज ते माणसाला एक खाणं जमत नाही, पण जास्ती करून आमच्या रोजा सोडण्यामध्ये जास्तीत जास्त जो आहे जे फ्रूट आणि पायाचे भजवे आहेत, रगडा आहे आपला चण्याचा, भेल आहे आणि बटाटी आपली आहेत फ्राय केलेली, आणि समोसे आहेत, कबाब आहेत, हे जास्तीत जास्ती हे खातपत जे आहेत हे रोजा सोडत असताना जास्तीत जास्त इस्तेमाल केले जातात.
या रोजाच्या मार्फत रोजाच्या माध्यमातून कुठला एक वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्हाला दिसून येतोय का, की याच्यातून नेमकं काय विज्ञान आपल्या शारीरिक शारीरिक दृष्टिकोनातून काही त्यांनी केलेलं आहे का तयार?
ते काय शारीरिक दृष् दृष्टीने असं आहे का आम्ही याला म्हणतो का बलकी ज्याचा वेट वाढलेला असेल, ज्याचं समजा हे असेल बलकी त्याला आज ऑटोमॅटिकली त्याचं डायटिंग हा डायटिंग त्याची होऊन जाते.
समतोलपणा येतो त्याच्यात.
एक दुसरा असं आहे क रोजा जसं की एखाद्या माणसाला आजारपण आहे, आजारपणवाला रोजा नाही पकडत आणि त्याला पकडायला आमच्या शरीयतनेच मना केलेला आहे का त्याचा आजार त्याच्या शरीराला नुकसान देईल रोजा ठेवून, ते तो रोजा करायला पकडायला मना केला. त्याला औषध खायचे आहे ते त्याला रोजा पकडायला मना केलेला आहे. आणि रोजा जो आहे एक वयातला म बालक जसं आपल्या वयातला येतो पंधरा जवळपास पंधरा वर्षाच्या आसपास, ते त्या त्यापासून तो रोजा आणि ज्याची लाईफ आहे आणि बुढाप्यापर्यंत तो रोजा माणसाला पकडायला पाहिजे. आणि त्याला आपल्या शरीर त्याचा साथ नाही देत असेल आणि रोजा पकडल्यानंतर त्याला आपल्या आपला जीव धोक्यात होत असेल तर असा व्यक्तीला रोजा नाही पकडला ते त्याचं चालू शकते. त्याचा दुसरा एक त्याचा कफारा आहे, तो माणूस देऊन म्हणजे त्याच्याऐवजी काही लोकांना जसं जेवण द्यायचं हे करायचं आहे ते करून होऊ शकते.
एरवी आपले अन्नपदार्थ जे पोटात जात नाहीत ते या रोजाच्या मार्फत माध्यमातून नक्की जातात का? त्यातून त्याचा आपल्या शरीराला फायदा होऊ शकतो.
प्रोटीन जास्तीत जास्ती भेटते, दुधाची खाद आहे, दुधाचं जसं दूध आहे, आपला ड्रायफ्रूट आहे, त्याचं चुसून त्याची पेस्ट केलेली जातो, त्याचा इस्तेमाल करतो, कारण की त्याचा इस्तेमाल केल्याशी तेवढी आपल्या अंगामध्ये शक्ती वाढतात.
आणि हे हे अन्नपदार्थ एरवी आपल्या रेग्युलर जीवनामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नक्की जात नाहीत पोटामध्ये, ते आपल्या या या महिन्याच्या माध्यमातून ते सगळ्यांपर्यंत पोहोचतात. आपल्या शरीराला त्याची आवश्यकता असते आणि ते आपले शरीर झीज भरून काढतं. असं एक विज्ञान आपल्याला समोर आणता येऊ शकतं नक्कीचपणे.
हा क कसं आहे का देख, त्या आम्हाला टाईम खूप कम असते.
तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही या एवढ्या टायमातलं किती ते खाल्लं तरी किती खाऊ शकतो हे पण आहे.
हो.
ते आम्ही कसं आहे, आम्हाला लगेच अकरा वाजता का साडे अकरा वाजता जेव झोपायचा असतो, परत आम्हाला साडेतीन चार वाजता साडेतीनच्या सुमारात उठायचा असतो. तर ते त्या दोन तीन चार तास जो आमचा मधला काल असते आणि आमची नमाजीला आम्हाला जवळपास दोन तास जातात, तर त्या दरम्यान माणूस दिवसभर जेव्हा पोट खाली असतो तर एकसाथ सगळा जात पण नाही. म्हणून आम्ही थोडा थोडा असा प्रयत्न करतो की काय आपल्या शरीरामध्ये जेवढा जाईल तेवढा चांगला आहे याचे प्रयत्न करतो नक्की. लेकिन जो खातो म्हणून आम्हाला एनर्जी भेटतो असं काही नाही. काही लोकं मग कमी खातात तरी त्यांचा रोजा पकडत असतानाही एक ब्रेडनी आणि रोजा पकडत सोडत असतानाही थोडा सोडतात तरी त्यांना अजूनपर्यंत असं काही तकलीफ वगैरे होत नाही.
तर वे जाता जाता तुम्ही आजच्या या महिन्याच्या माध्यमातून, पवित्र महिन्याच्या माध्यमातून लोकांना काय संदेश देऊ शकाल?
लोकांना आपण यो आपला एक संदेश आहे ना, सर्वप्रथम ते माझ्यातर्फे मी सुरू करीन. यो का आपण शांतीशी प्यार मोहब्बतशी रमजान महिन्यामध्ये आपण प्यार मोहब्बत शफकत आणि याने शांतीशी आणि सर्व सग सर्व धरम संभाव जे आपण प्यार मोहब्बतशी इफ्तार दावत करतो, एक संगत एक संगत हा लोक जसा एक दुसऱ्याच्या यांना इफ्तार करण्यासाठी जातात, जसं पोलीस स्टेशनच्या मार्फत आहे, वेगळ्या वेगळ्या आमच्या दुसऱ्या हिंदू समाजाचे जेवढे आमच्या आमची लोकं आहेत त्यांच्या संस्थाच्या मार्फत जे आम्हाला इफ्तार पार्टीची दावत हे एक संदेश देतात. हे संदेश काय देतात का आपसच्यान भाईचारगी हो, जे रमजान महिन्याच्या निमित्ताने लोकं जुलतात. तर हे निमित्त असं आहे की येणारे जेवढं आपलं स येणारे जेवढं आपला टाईम आहे, दुसरे अकरा महिने आहेत, हे जसे प्यारशी मोहब्बतशी आणि शांतीशी न रमजान महिन्यामध्ये आपण सगळे जे गुन्हा वगैरे करत नाही, गलत काम करत नाही या निमित्ताने. तसंच लोकांमध्ये हे आपण जसं अकरा महिनेही आपले सगळे आपण प्यार मोहब्बतशी आणि अल्लाच्या इबादतच्या साथ आणि गुन्हा न करत असताना, गलत काम वाईट काम न करत असताना, कोणाचे मन न दुखत असताना आपण हे करत राहू आणि सगळे करत आणि स सर्व आपल्या धर्माचे सगळ्यांचे जे वर्षामध्ये येणारे सण आहेत असेच रमजानच्या महिन्यासारखे आपण सगळे दिवाळी असतील, गणपती असतील, आपली होळी असेल, येणारे जर सगळे सण मोठे सण असतील आणि छोटे सण असतील सगळे, आणि येणारी बकरी ईद असेल, सगळे सण प्यार मोहब्बतशी आपच्चन भाईचारगीची एक मिसाल देऊ. आणि जसं आपला कमीत कमी आपला एक पनवेल तालुका जसं एक प्यार मोहब्बतशी आज इतिहास आहे का पनवेल तालुका एक प्यार मोहब्बतशी राहणारा आणि नवी मुंबई प्यार मोहब्बतशी राहणारा, तसा आपला पूर्ण भारत कसा प्यार मोहब्बतशी राहील याचा एक संदेश आपण पनवेल तालुक्याच्या निमित्ताशी सुरू करू असा माझा एक लोकांना संदेश आहे. आणि आपण आपल्यापासून सुरू करूया हेच माझी आणि अल्लाह करून ही दुआ हीच दुआ आहे माझी का आपण सगळे प्यार मोहब्बतशी राहूया.
मित्रांनो, हे होते ताहिरभाई पटेल ज्यांच्या घरी आपण बसलेलो आहोत. खमंग मेजवानीचा हा एपिसोड आपण इथं करतोय. आज रमजान महिन्यात सुरू आहे आणि रमजान महिन्याचा उपवास सो मगाशी आपण पाहिला असेल तुम्ही की आम्ही इथे सोडलेला आहे. आणि हा सोडत असताना ही खमंग मेजवानी केवळ जेवणाची किंवा पदार्थांची खमंग मेजवानी न ठेवता आम्ही विचारांची ही सुद्धा खमंग मेजवानी आम्ही तुला आम्ही तुम्हाला या माध्यमातून द देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही विचारांची खमंग मेजवानी घेऊन आपल्याला आपलं आयुष्य जगायचे ताहिरभाईंनी त्यांच्या संदेशातून खूप चांगलं आपल्याला सांगितलेलं आहे. तर अशाच आपण नव्या रेसिपी घेऊन पुन्हा याच एपिसोडमध्ये येणार आहोत. अशाच पद्धतीने तुम्ही कोणी नवी रेसिपी करणार असाल तर निश्चितपणे आम्हाला कळवा, त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U N B Sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
सर्व धर्म आपण सगळे संगत चालतो. मी tahir patel सग आमच्या पार्टीच्या तर्फे, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आणि माझ्यातर्फे सर्वांना ईदीच्या, ईद उल फित्र ज्याला आम्ही बोलतो ते ईदीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्व आम ईदी प्यार मोहब्बतशी येणारी ईद आपण सगळे समाज मिळून प्यार मोहब्बतशी येणारा हा सण साजरा करूया, हीच आपली अल्लातर्फे दुआ आहे. आणि सगळ्यांना माझ्यातर्फे ईदीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर पुन्हा भेटूया नवीन खमंग मेजवानीसह. तोपर्यंत शब्बा खैर.